जरांगे फिरांगे कोण जाऊन येऊन जे जातीवाद करायला ना, त्या जरांगेला तर चांगलं बजावून सांगा. मराठा मराठा काय सांगतोय तो? कुठल्या कुठल्या ह्याचा मराठा सांगतोय? मी पण शहाण्णव कुळी मराठा आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे राज्यातील राजकीय वातावरण तापलं आहे. या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींसह सूत्रधार म्हणून आरोप असलेल्या वाल्मिक कराडसह आठ आरोपींवर मकोका लावण्यात आलाय. त्याआधी वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात यावा यासाठी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाकडून आंदोलन करण्यात आलं होतं. तर दुसरीकडे वाल्मिक कराडवर मकोका लागल्यानंतर त्याच्या आई आणि पत्नीकडून देखील परळी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. कराडच्या पत्नी मंजली वाल्मिक कराड यांनी पत्नी वाल्मिक कराडवरील सर्व आरोप फेटाळून लावत वाल्मिक कराडला अडकवण्यात येत असल्याचा आरोप देखील केलाय. सोबतच यावेळी माध्यमांशी बोलताना कराडच्या पत्नी मंजली कराड यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती देखील हल्लाबोल केलाय. एका वृत्तवाहिनीशी बोलताना पत्नी मंजली वाल्मिक कराड म्हणाल्या, मराठा मराठा काय करतो, मीही शहाण्णव कुळी मराठा आहे. तसंच यावेळी माध्यमांशी बोलताना वाल्मिकची पत्नी मंजली कराड यांनी जातीवाद आणि राजकारणापायी माझ्या नवऱ्याचा हकनाक बळी दिला जातोय, हे जोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील असा इशारा दिलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.